वसईमध्ये नागरिक जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. ग्रीन हॅमर वेलफेअर फाउंडेशनच्या पुढाकारातून या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी 7:30 वाजता vasai पश्चिमेच्या न्यू इंग्लिश स्कूल, पारनाका होळी आणि तरखड या मार्गे या रॅलीचा समारोप करण्यात आला आहे. नागरिक जनजागृती, संविधानिक हक्क, चांगल्या नागरी सुविधा आणि स्वच्छ पर्यावरण तसेच शाश्वत, सर्वसमावेशक आणि प्रगतिशील समाज निर्मितीवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकासाठी हा एक सामाजिक संदेश देण्यात आला आहे. यावेळी शेकडो शाळकरी मुले, शिक्षक, वकील आणि ग्रीन हॅमर वेलफेअर फाउंडेशनचे सभासद आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आमची जी संस्था आहे ग्रीन हॅमर वेलफेअर फाउंडेशन, ही गेले 10 वर्षापासून आम्ही वसईमध्ये कार्यरत आहे. तर आता ही जी काय आहे, ही आम्ही रॅली का काढतो, म्हणजे आम्ही न्यू इंग्लिश स्कूल, पारनाका, होळी आणि नॉटरडम स्कूल इथे आम्ही रॅली काढलेली आहे. आणि आमचा संदेश जो आहे हा मूलभूत हक्कासाठी आहे की आजची वसईची जी परिस्थिती आहे, ऍक्च्युली vasai तशी प्रगत आहे, इन्फ्रास्ट्रक्चर जर प्रॉपर झाला तर vasai छान होईल, परंतु त्याचे रस्ते, इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम, चांगले वैद्यकीय सिस्टम नाही आहे. तर काही झालं, काही अडचण आली की आपल्याला मुंबईला जावं लागतंय. तर आमची इच्छा अशी आहे की आम्हाला जे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाने जे आम्हाला मूलभूत हक्क दिलेले आहेत ते आम्हाला प्राप्त व्हावे. आम्ही सगळ्या शाळा घेतलेल्या आहेत, कारण ते लहान लहान आहेत, आपण त्यांना मोल करू शकू आणि 10 वर्षांनी आपण हा बदल घडून आणू शकू. नागरिकांसाठी की तुम्ही जागृत राहा, तुमचा जो हक्क आहे हा तुम्हाला मिळाला पाहिजे आणि तुम्ही एकत्रपणे काम करा.